खानदेशातील जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये कानबाई मातेचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करतात. श्रावण महिन्यामध्ये नागपंचमीच्या नंतर येणाऱ्या पहिल्या सोमवारी कानबाई उत्सव साजरा करण्यात येतो. रविवारी मोठ्या उत्साहात घरात सजावट करून कानबाईची स्थापना केली जाते व दुसऱ्या दिवशी सोमवारी वाजत गाजत नृत्य करत मोठ्या उत्साहात कानबाईचे विसर्जन करण्यात येते. कानबाई उत्सवासाठी बाहेरगावी गेलेले जे आपले भाऊबंदकी नातेवाईक असतात ते संपूर्ण आलेले असतात. 2 दिवस मोठ्या उत्साहात व आनंदाने कानबाई मातेचा महोत्सव साजरा केला जातो. पूर्ण घरामध्ये आनंदाचे वातावरण असतं. विसर्जनाच्या दिवशी मोठ्या प्रमाणात वाजत गाजत निरोप दिला जातो. कानबाई मातेचा हा उत्सव फक्त खानदेशातच मोठ्या प्रमाणावर साजरा केला जात असल्याचे कैलास महाजन यांनी सांगितले.
कानबाई माता हा उत्सव आपण खानदेशात म्हणजे जळगाव, धुळे, नंदुरबार वगैरे हे 3 जिल्हा मिळून आपल्याकडे साजरा करतात. याला सर्व आपलं म्हणजे परिवाराचे जे लोक असतात, सर्व भाऊबंद म्हणा, परिवारात बाहेरगाव गेलेले मंडळी वगैरे सर्व या एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतात आपण. याची स्थापना, कानबाई मातेची स्थापना एकच दिवसाची असते. रविवारी बसवतो आपण आणि सोमवारी सकाळी 9-10 वाजता वाजत गाजत रत्नावती नदी येथील आपण विसर्जन करतो. हो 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 येतात.
हो.
आपले लहान भाऊ वगैरे गेलेले असतात, त्यांचे परिवार वगैरे सर्व इथं आलेले असतात.
अच्छा, म्हणजे हे 2 दिवस खूप आनंद आणि उत्सव असतो घरामध्ये.
हो, हा उत्सव आनंदाने व सर्व मिळून साजरा करतात.
हो.